ज्ञानोबरायांची कुलदेवी जर कोण असेल तर ती भगवती जगदंबा सप्तशृंगी माता आहे. ते आता काय झालं, आपण कट्टर वारकरी झालो ना, त्याच्यामुळे मग आपल्याला बाकीच्या सगळ्या देवांचं काय घेणं देणं. ते म्हणले एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता. म्हणजे देवी बिवी सगळं काय आपल्या संतांनी म्हणले त्याचा स्वीकार नाही केला. कोण म्हणतं स्वीकार नाही केला? दोन प्रकारचा परमार्थ सांगतो, समष्टी आणि व्यष्टी. जे आपल्या घरामध्ये जे छोटे छोटे लेकरं आहेत ना, त्या छोट्या छोट्या लेकरांना आपण आजपासून तालीम दिली पाहिजे, आजपासून आपण त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, आजपासून आपण त्यांच्यावर संस्कार केले पाहिजेत, आजपासून त्यांना आपण गाथा काय म्हणतात, ज्ञानेश्वरी काय म्हणते, हे सगळं त्यांनी अशा पद्धतीने शिकवलं पाहिजे. तो परमात्माच शक्तीच्या रूपानं प्रत्यक्ष विद्यमान आहे. तुमची नजर नीट करा, देव कॅन्सल करायच्या भानगडीत पडू नका. बऱ्याच वर्ष त्यांनी गोविंद पंतांनी साधना केली. त्यांचं वय किती होतं? 55 वर्ष. आणि 55व्या वर्षी त्यांनी महाराज कृपा झाली, मग 56व्या वर्षी अशा पद्धतीने वयाचा मुलगा झाला. म्हणजे एवढं जास्त वय झालं होतं. आई वडील जर त्यांनी महाराज जास्त वयाचे असतील आणि ते जर त्यांनी पूर्णपणे त्यांची बुद्धी पक्व झालेली असेल, आई वडिलांची बुद्धी पक्व झाल्यानंतर जी मुलं जन्माला येतात ती मुलं फार प्रगल्भ जन्माला येतात, हे पक्क लक्षात ठेवा. नाही तर आई वडिलांचं वय जर कमी असलं आणि लग्न झाल्यावर वर्षभराच्या आत जर त्यांनी अशा पद्धतीने लेकरू झालं तर ते लेकरू पक्व होण्याकरिता, त्याची बुद्धी पक्व होण्या आता महाराज बऱ्याच काळापर्यंत. पण जास्त वय त्यांनी आई वडिलांचं झालेलं आहे, उशिरा झालेली संतती ही कायम बुद्धिमान त्यांनी संतती पाहायला मिळते. तुमच्या आजूबाजूला तुम्हाला पाहायला मिळत असेल, ज्यांना म्हातारपणाला लेकर झाले ते मुलं त्यांनी हुशारच निघाले, हा फार बुद्धिमान असणार त्यांनी मुलं. म्हणून विठ्ठलपंत हे अतिशय बुद्धिमान आहेत, हा तेजस्वी आहेत, जे त्यांनी समजदार आहेत. असं त्यांना पाहून पैठणला त्यांनी अशा पद्धतीने त्यांच्या नातेवाईकांकडं म्हणजे त्यांनी कृष्णाजी पंतांकडे अशा पद्धतीनं शिक्षण घेण्याकरिता, अध्ययन करण्याकरिता त्यांना पाठवलं. मग त्यांनी अध्ययन अशा पद्धतीने केलं. अल्प काळामध्ये अध्ययन झालं, फार कमी काळात. काल जसं शंकराचार्यांचं वर्णन आपण पाहिलं ना, असं विठ्ठल पंतांचं सुद्धा प्रतिभा अतिशय विशेष आहे. मग त्यांनी अतिशय अल्प कालामध्ये ग्रंथांचं अध्ययन केलं, प्रस्थांतरही अशा पद्धतीने पाहिली. फार त्यांनी विद्वान पुत्ररत्न त्यांनी जन्माला आलं. पैठणात शिकून त्यांनी परत आपे गावात आले. श्रौतकर्म, स्मार्तकर्म हे करण्यामध्ये निष्णात अशा पद्धतीने झाले. आईवडिलांनाही फार समाधान वाटलं. आता त्यांनी मुलगा मोठा झालेला आहे, तो त्यांनी महाराज सगळा कारभार पाहू लागला. याचंही समाधान आईवडिलांना वाटायला लागलं. म्हातारपणाला मुलगा झाला होता, पण तो सगळं त्यांनी आता पाहतोय. पण जरी कारभार पाहत असला तरी सुद्धा त्याच्या मनामध्ये मात्र भगवत चिंतनाची, भगवत दर्शनाची आस आहे. तीर्थयात्रा करण्याचा विचार मनामध्ये निर्माण झाला आणि आई वडिलांच्या समोर विनंती करायला सुरुवात केली की बाबा, मला तीर्थयात्रा करण्याकरिता जायचंय. गोविंद पंतांना वाटलं लोकांची मुलं त्यांनी अशा पद्धतीने संसार करण्याकरिता अट्टहास करतात आणि आपला मुलगा त्यांनी तीर्थयात्रा करण्याचा विचार करतोय, आपण त्याला का बरं प्रतिबंध निर्माण करावा, म्हणून जायला सांगितलं, जा म्हणे तीर्थयात्रेला. विठ्ठलपंत तीर्थयात्रा करण्याकरिता गेले तर त्यांच्या तीर्थयात्रेचं सगळं वर्णन आहे महाराज. हे एवढं वर्णन करायचं म्हणलं तर आजची कथा लागेल अख्खी, म्हणून मी ते फक्त नाव वाचून दाखवतो कुठे कुठे गेले ते. त्यांनी महाराज अशा पद्धतीने प्रवास करत करत महाराष्ट्र प्रांतातून निघून आणि गुजरातमध्ये अशा पद्धतीने गेले. तिथे गोमती तीर्थामध्ये जाऊन द्वारका भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं दर्शन घेतलं. त्यानंतर बेट द्वारकेला गेले. बेट द्वारकेला जाऊन त्यांनी तिथेही अशा पद्धतीने भगवंताचं दर्शन झालं. त्यानंतर पिंडारक क्षेत्रामध्ये गेले, जिथं भगवान श्रीकृष्ण परमात्माने जो धामाला गेले हा तो त्यांनी हा प्रसंग तिथं त्यांनी महाराज घडलेला प्रसंग हा तो त्यांनी ते क्षेत्र अशा पद्धतीने पाहिलं. यानंतर पोरबंदरला गेले. पोरबंदर म्हणजे आताचं पोरबंदर आहे, पूर्वी सुदामपुरी त्याला म्हणत होते, अशी सुदामपुरी. त्यानंतर त्यांनी मूळ माधव तीर्थ भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने रुक्मिणीबरोबर ते जिथं विवाह केला गुजरात प्रांतामध्ये ते माधवपूर, त्याला मूळ माधव तीर्थ असं म्हणतात, वेणी माधव स्थान असं म्हणतात, असं त्यांनी ते दिव्य असणारं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये गेले. यानंतर त्यांनी महाराज भालुका तीर्थ नावाचं तीर्थ आहे, जिथून भगवान निजधामाला गेलेले आहेत, त्या भालुका तीर्थामध्ये अशा पद्धतीने गेले. पिंडारक क्षेत्र म्हणजे यादवांची यादवी झाली, यादवांनी एकमेकाच्या डोक्यामध्ये मुसळ मारून स्वतःला त्यांनी संपवलं, ते पिंडारक क्षेत्र. आणि भालुका तीर्थ म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा जिथून निजधामाला गेले ते भालुका तीर्थ, असं भालुका तीर्थ पाहिलं. तिथून त्यांनी महाराज त्रिवेणी संगमामध्ये गेले. हे त्रिवेणी संगम म्हणजे गंगा, यमुना, सरस्वती नाही, ही सरस्वती, इरणा आणि कपिला अशा तीन नद्या एकत्र त्यांनी आहेत, गुजरात प्रांतामध्ये आहे. त्या त्रिवेणी संगमामध्ये त्यांनी गेले, तिथं स्नान केलं. यानंतर सौराष्ट्र सोमनाथ, आपण त्याला सोरटी सोमनाथ म्हणतो, ते सौराष्ट्र सोमनाथ क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने गेले. म्हणजे चंद्राला त्याच्या सासऱ्याने शाप दिला होता दक्षराजाने. दक्षराजाच्या 27 मुली त्यांनी चंद्रमाला दिल्या, ते 27 नक्षत्र आहेत. त्या 27 नक्षत्रांपैकी रोहिणी नावाचं जे नक्षत्र आहे ते चंद्रमाला अतिशय प्रिय आहे. मग रोहिणीवरच त्यांनी अशा पद्धतीने चंद्राचं जास्त प्रेम जडलं. बाकीच्या ज्या 26 मुली आहेत त्या बापाकडे रडत रडत गेल्या, त्यामुळे तुम्ही आम्हाला सगळ्यांना मिळून एक पती त्यांनी करून दिला आणि तो फक्त एकीवरच प्रेम करतो, आमच्यावर प्रेम करीत नाही. दक्ष राजा रागावला, रागावून त्यानं चंद्राला शाप दिला, तू क्षयरोगी होशील. मग चंद्र क्षयरोगी झाला. क्षयरोगी होणं म्हणजे पौर्णिमा झाली की प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी हे जे तिथी पुढे येतात त्या तिथींना हा चंद्र घटत घटत जातो, म्हणजे त्याचा काय होतो, क्षय होतो. मग आमोशाला त्यांनी महाराज पोहोचला की पूर्णच त्यांनी अशा पद्धतीने क्षय होऊन जातो. मग चंद्रमाला त्यांनी शाप प्राप्त झाला क्षय होण्याचा. मग आता काय करावं? मग त्यांनी भगवान शंकराची उपासना करायचं ठरवलं. मग सौराष्ट्र देशामध्ये समुद्राच्या तटावरती चंद्रमानं उपासना केली भगवान शंकराची. भगवान शंकर प्रसन्न झाले. विचारलं काय पाहिजे? म्हणे माझ्या सासऱ्यानं मला शाप दिला, तू क्षयरोगी होशील म्हणून माझा क्षय होतो. भगवान शंकर प्रसन्न झाले. ते म्हणले बघा त्याचा शाप तर मी घालू शकत नाही, पण तुला वरदान देऊ शकतो. म्हणे काय वरदान द्यायचं? माझ्या कृपेनं, माझ्या आशीर्वादानं तुझी वृद्धी होत जाईल. म्हणून दक्षराजाच्या शापानं चंद्र घटत घटत जातो आणि भगवान शंकराच्या कृपेनं आशीर्वादानं चंद्र वाढत वाढत जातो, मग पौर्णिमा होते. असं त्यांनी घडतं. म्हणून जिथं त्यांनी चंद्रमानं उपासना केली, साधना केली, तिथं भगवान शंकर प्रसन्न झाले आणि प्रगट झाले. ते कोणाकरता प्रगट झाले? चंद्राकरता प्रगट झाले. चंद्राचं खरं नाव आहे सोमा, हा सोम असं त्याचं नाव आहे. म्हणून त्यांनी महाराज हा जो सोम आहे त्या सोमाचा असणारा नाथ म्हणजे सोमनाथ असं त्यांनी भगवान शंकराला नाव प्राप्त झालं, सोमनाथ. आणि सौराष्ट्र सोमनाथ, सौराष्ट्र देश आहे आणि त्या सौराष्ट्र देशामध्ये त्यांनी सोमनाथ अशा पद्धतीने वास्तव्य करतो. त्याला सौराष्ट्र सोमनाथ असं नाव आहे. पण आपण लोक अपभ्रंश करायचं म्हणलं की आपल्याला शिकवलं पाहिजे, ते बरोबर आपण करतो. सोरटी सोमनाथ, हे सोरटी सोमनाथ नाव नाही खरं, सौराष्ट्र सोमनाथ. मग अशा कथा आहेत त्याच्यामध्ये, या बारीक सारीक कथा त्यांनी सांगितल्या की त्याच्यात वेळ जाईल म्हणून आधीचं चरित्र तुम्ही 2 मिनिटात तुमच्या समोर सांगून झालं. म्हणून आता त्यांनी महाराज सौराष्ट्र सोमनाथामध्ये त्यांनी गेले, तिथं त्यांनी सोमनाथाचं दर्शन अशा पद्धतीने घेतलं. याच्यानंतर त्यांनी मुचुकुंदाची गुहा पाहण्याकरिता गेले, जिथं काल यवन त्यांनी महाराज गेला होता आणि मुचुकुंद राजा झोपला होता. भगवंतानं आपलं उपरणं त्याच्या अंगावर टाकलं. ती जी गुहा आहे ती मुचुकुंदाची गुहा त्यांनी पाहिली आणि तिथून पुन्हा त्यांनी महाराज महाराष्ट्राकडचा प्रवास सुरू झाला. मग सप्तशृंगी मातेचं दर्शन अशा पद्धतीने घेतलं. सप्तशृंगी हे त्यांनी त्यांचं कुलदैवत आहे. ज्ञानोबरायांची कुलदेवी जर कोण असेल तर ती भगवती जगदंबा सप्तशृंगी माता आहे. ते आता काय झालं, आपण कट्टर वारकरी झालो ना, त्याच्यामुळे मग आपल्याला बाकीच्या सगळ्या देवांचं काय घेणं देणं. ते म्हणले एक गावे आम्ही विठोबाचे नाम आणि कापे काम नाही आता. म्हणजे देवी बिवी सगळं काय आपल्या संतांनी म्हणले त्याचा स्वीकार नाही केला. कोण म्हणतं स्वीकार नाही केला? ज्ञानोबरायांची पालखी नवरात्र त्यांनी झाल्यानंतर पद्मावतीच्या दर्शनाला जाते. हे किती लोकांना माहिती आहे? आळंदीतून जाते की नाही ज्ञानोबरायांची पालखी पद्मावतीच्या दर्शनाकरिता जाते. मग ते काय देवीला मानित नाहीत का? कोण म्हणतं मानत नाहीत? फार महत्वाची गोष्ट आहे. मग त्यांची कुलदेवी आहे महाराज सप्तशृंगी माता. मग सप्तशृंगीच्या दर्शनाकरिता विठ्ठलपंत अशा पद्धतीने गेले. हा, म्हणून तुकाराम महाराजांना पाहिल्यावर खरं वैराग्य कशाला म्हणतात हे त्यांनी कळतं. तसं तुकोबारायांचे अभंग आता वाचायचं काम चाललंय.
ती पिंपरी जलसेंची आई मला सांगत होती मगाशी, गाथा पारायण चालू आहे तुकोबारायांचं. हे तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण काय असं 5-7 दिवसात होत नाही महाराज, फार दिवसभर वाचावं लागतंय. त्याच्यात आम्ही आता त्यांनी सकाळचं कीर्तन करायला ठरवलं शेवटच्या दिवशी, मग त्यांच्यावर जास्त लोड आला, मग 200-200 पानं त्यांनी वाचायची बारी आली. बरं, त्याच्यातही वाचक फार कमी आहेत महाराज, ऐकायला भले मोठे लोक त्यांनी येतात आणि पारायण करण्याकरिता फार थोडे लोक त्यांनी असतात. का बरं पारायण आपण करत नाहीत? पारायण केलं पाहिजे आपण, ते ग्रंथ आपण पाहिले पाहिजे, ग्रंथावरचे प्रवचन ऐकले पाहिजे, त्या ओवीचा अर्थ पाहिला पाहिजे, अभंगाचा अर्थ पाहिला पाहिजे. फार गरजेची गोष्ट आहे महाराज. हा, म्हणून त्याच्यात लक्ष देऊन त्यांनी ऐकलं पाहिजे. कथा तर कोणी ऐकेल महाराज, हे गोष्ट रूपाने मी तुमच्या समोर सांगतो आणि तुम्ही त्यांनी ऐकता, तुम्हाला ते कळतं पचतं, इथपर्यंत ठीक झालं. पण प्रॅक्टिकला ज्या वेळेला व्यष्टी परमार्थ करायचा आपल्याला, दोन प्रकारचा परमार्थ सांगतो, समष्टी आणि व्यष्टी. समष्टी म्हणजे काय, सगळ्या लोकांमध्ये जाऊन त्यांनी परमार्थ शिकायचा. आता ही जी कथा चालली ना, एवढे सगळे आपण एकत्र आहोत, सांगणारा, ऐकणारे, वाजवणारे, पाहणारे, हे सगळीचे सगळी एकत्र झाले, हा परमार्थच आहे. याला समष्टी परमार्थ म्हणायचं. समष्टी सगळ्यांनी एकत्र येऊन केलेला. पण इथं त्यांनी महाराज येऊन आपण परमार्थ करतो. इथं काय करायचं, आत्मसात करायचं, शिकायचं, ऐकायचं, मनामध्ये साठवायचं आणि घरी जाऊन एकांतात ते प्रॅक्टिकलाच आणायचं. एकट्यानं करायचं परमार्थ, हा, ते त्याला व्यष्टी परमार्थ असं म्हणायचं, व्यष्टी साधना म्हणायचं. समष्टी साधना आणि व्यष्टी साधना. म्हणून समष्टी साधना त्यांनी करावी आणि त्याच्याबरोबर त्यांनी महाराज व्यष्टी साधना करावी. म्हणजे काय करावं, असा नियम करून घ्यावा की मी रोज त्यांनी ज्ञानेश्वरीच्या एवढ्या ओव्या वाचल्याशिवाय घर सोडणार नाही, मी जगद्गुरु तुकोबारायांचे एवढे अभंग वाचल्याशिवाय घर सोडणार नाही, असा नियम करून घ्यायचा. मग त्यानं आज सकाळपासून मी 2-3 शिबिरांना भेट देऊन आलो, बालसंस्कार शिबिरांना. कुठं कन्हेर पोखरी नावाचं गाव आहे, त्या कन्हेर पोखरीला त्यांनी बालसंस्कार शिबिराला भेट देण्याकरिता गेलो. त्या कन्हेर पोखरीमध्ये या परिसरातला एक मनुष्य मला भेटला, त्याचं नाव गाव त्यांनी मला माहीत नाही. मी ज्यावेळेला तिथं माईकवर त्यांनी बोलत होतो आणि ते माझं बोलणं झाल्यानंतर निघायच्या वेळेला ते ग्रस्त माझ्याजवळ आले. मला म्हणले, महाराज तो या परिसरातले होते, महाराज तुम्ही आमच्या भागामध्ये फार वेळा येत असतात, माझी विनंती आहे तुम्हाला. म्हणजे काय विनंती आहे? अहो आमच्या भागात त्यांनी बालसंस्कार शिबिर होतच नाहीत, हा, म्हणून तुम्ही सगळ्या लोकांना काहीतरी सांगा की जेणेकरून बालसंस्कार शिबिरं त्यांनी होतील आणि मुलांना त्यांनी त्याच्यात घालता येईल. माझ्या मुलाला बालसंस्कार शिबिरात घालण्याची सुविधा आहे म्हणून कन्हेर पोखरीला त्यांनी पोरगं या ठिकाणाहून कन्हेर पोखरीला नेलं. म्हणजे किती लांब त्यांनी न्यावं लागलं. इथं आल्यानंतर रामदास महाराजांकडे मी विषय काढला, पोखरकरांकडे. ते म्हणले इथं जवळ बाल संस्कार शिबिर चालू आहे. कोणत्या गावाला चालू आहे मला माहीत नाही, पण चालू आहे इथं त्यांनी हा बालसंस्कार शिबिर चालू आहे. या संस्कार शिबिरांची गरज आहे आता सध्या. हा, हे सगळं त्यांनी आत्मसात करण्याची आवश्यकता आहे. मग एकांतात त्यांनी साधना करण्याची आवश्यकता आहे. या सगळ्या मुद्द्यांवर आपण प्रकाश टाकला पाहिजे. या सगळ्या मुद्द्यांवर आपण त्यांनी महाराज लक्ष दिलं पाहिजे. फार गरजेची गोष्ट आहे. आपली उद्याची जी पिढी आहे ती पिढी परमार्थिक व्हावी असं जर वाटत असलं, उद्याच्या पिढीनं जर त्यांनी हे सगळं चालवावं असं वाटत असलं, आता हे मुक्ताई पायदिंडी सोहळा हा त्यांनी चालू आहे की नाही, हा सोहळा हे सगळे लोक चालवत आहेत. या सोहळ्यामध्ये त्यांनी महाराज तरुण मुलं किती आहेत आणि वयोवृद्ध किती आहेत याची जर यादी तयार केली तर सगळ्यात जास्त यादी वयोवृद्धांची भरेल. हा, तरुणांची संख्या त्यांनी कमी भरेल. का बरं तरुण कमी झाले? ते दोन चारच तरुण त्याच्यामध्ये जर असतील तर ते किती दिवस चालवणार आहेत? मग त्या दिंडीला पुढं चालक त्यांनी मिळावेत. याच्याकरता काय केलं पाहिजे, आपल्या घरामध्ये जे छोटे छोटे लेकरं आहेत ना, त्या छोट्या छोट्या लेकरांना आपण आजपासून तालीम दिली पाहिजे. आजपासून आपण त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. आजपासून आपण त्यांच्यावर संस्कार केले पाहिजेत. आजपासून त्यांना आपण गाथा काय म्हणतात, ज्ञानेश्वरी काय म्हणते, हे सगळं त्यांनी अशा पद्धतीने शिकवलं पाहिजे. म्हणून त्यांनी महाराज अशा पद्धतीनं, आणि हे संस्कार करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणून ज्ञानेश्वरीचं पारायण त्यांनी व्हावं, त्यानंतर त्यांनी अशा पद्धतीनं गाथ्याचं पारायण व्हावं, काकडा त्यांनी काकडा करावा, महिनाभर काकडा त्यांनी गावगाव चालतो. त्या काकड्यामध्ये त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं. महिनाभर जर काकडा सारखा कानावरून अशा पद्धतीने गेला तर पाठ करायची गरज नाही, अभंग आपोआप पाठ होतात महाराज. असं त्यांनी पाठांतर अभंगांचं आपोआप अशा पद्धतीने होईल. आणि आपण तर जावंच जावं, आपल्या परिवारातल्या त्यांनी महाराज लहान लहान लेकरांना सुद्धा जागा करून घेऊन जावं, फार आवश्यकतेची गोष्ट आहे. म्हणून नियमावलीच जर पाहायची असली संप्रदायाची तर अशा पद्धतीने पाहिली पाहिजे. हा, की ती आपल्या जीवनामध्ये यावी, आपल्या माध्यमातून आपल्या पुढच्या पिढीला ती त्यांनी प्राप्त व्हावी. अरे आपला धर्म टिकणं फार महत्त्वाची गोष्ट आहे हो. आपला त्यांनी जो सनातन वैदिक धर्म आहे, हा सनातन वैदिक धर्मामध्ये वारकरी संप्रदाय हा विशाल असणारा प्रवाह आहे. त्या प्रवाहात आपण त्यांनी चाललेलो आहोत. वारकरी संप्रदाय सामान्य नाही, सनातन वैदिक धर्म त्यांनी त्या माध्यमातून प्रस्फुटित होतोय. म्हणून त्या संप्रदायाचे तत्व आपण त्यांनी जाणले पाहिजेत, ते आपण आचरणामध्ये आणले पाहिजेत. लिखित नियमांना जास्त महत्त्व द्या. सांगोवांगे जे नियम असतात की नाही, आता पहिल्या दिवशी कीर्तनकारांनी नामपरच अभंग घेतला पाहिजे असं कुठंच लिहिलेलं नाही. हा, शेवटच्या सातव्या दिवशी त्यांनी कीर्तनकारांना मागणीपरच अभंग घेतला पाहिजे कुठं लिहिलेलं नाही. हे आपण तयार केलेले नियम आहेत महाराज. हा, म्हणून त्यांनी महाराज असं लिहिलं, आरंभे आवडे आदरे आले नाम, असं त्यांनी महाराज लिहिलेलं आहे. पण अभंग नामपर घ्यावा असं नाही, आपण तयार केलेले नियम आहेत. मग आपण तयार केलेले नियम आणि साधू संतांनी लिहून ठेवलेले नियम याच्यात फरक आहे. मला काय म्हणायचं, आपण तयार केलेले नियम तर आपण पाळावेच पाळावेत, पण साधू संतांनी जे लिहून दिलेले नियम आहेत ते आधी पक्के करावेत आणि मग आपल्या सगळ्या नियमांना आपण अशा पद्धतीने खतपाणी घालावं. हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणून तात्पर्यार्थ मला हा सांगायचा की इथं विठ्ठलपंत त्यांनी महाराष्ट्रामध्ये सप्तशृंगी मातेच्या दर्शनाकरिता गेले. आपण वारकरी संप्रदाय म्हणतो, फार कट्टरपणा त्यांनी सांगून अशा पद्धतीने म्हणतो देवीचं दर्शन करायचं काही काम नाही, एक विठोबा आमचा देव आहे, भैरवनाथाचं दर्शन त्यांनी घ्यायचं काही काम नाही, खंडोबाचं दर्शन घ्यायचं काही काम नाही. ते म्हणले खंडोबा भैरव रोटी सुटीसाठी देव, असले प्रमाण लोकांनी पाठ करून ठेवले.
हा, आणि एवढं त्यांनी म्हणतात आणि मग त्या बाकीच्या सगळ्या देवांना अशा पद्धतीने दूर करून टाकलं. मग ते काय आपल्या सनातन वैदिक धर्मातले देव नाहीत का? मग त्यांची उपासना आणि पूजा त्यांनी करायचीच नाही का? आपला कुळाचार त्यांनी चालत आला तो करायचाच नाही का? मग तुम्ही खंडोबा भैरोबा तुमच्यामध्ये भेद आहे, तुम्ही त्या खंडोबात विठोबा पाहू शकत नाहीत का? पण सगळ्या ठिकाणी जर चराचरा तोच पंढरीनाथ गच्च भरलेला आहे तर खंडोबात तो पंढरीनाथ का दिसू शकत नाही? भैरवनाथामध्ये तो पंढरीनाथ का दिसू शकत नाही? भेद करायचं काही काम नाही. म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं त्या देवतांना त्यांनी दुय्यम करायचं असं नाही, त्या देवतांमध्येच तुमचा देव पाहायचा. अरे तुमच्या माहितीकरता सांगतात, पांडुरंग पाहिला, भूतात पाहिला महाराज, भूत पिशाच्य होतं, पिशाच्य. आणि नामदेव महाराज त्यांनी प्रवासाला गेले. गावाच्या बाहेर बावडी होती, बावडी, बावडी म्हणजे विहीर होती, तिच्यात पायऱ्या होत्या उतरायला आणि कोणी जात नव्हतं महाराज तिथे, ते एक पिशाच्य राहत होतं. मग आता फार तहान लागली म्हणून गावातल्या लोकांकडे पाणी मागायला लागले, ते म्हणजे पाणी नाही. मग पाणी प्यायचं असलं तर त्या विहिरीतली एक असाच टार्गेट होता, तो मला जा त्या विहिरीत पाणी, तिथं पाणी प्यायला जा. नामदेव महाराज विहिरीमध्ये पाणी प्यायला उतरले आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष ते पिशाच्य प्रगट झालं आणि ते अकराळ विकराळ रूप धारण करून नामदेव महाराजांचे रूप ह्या ह्या करून त्यांनी महाराज हसायला लागलं. हा, आता त्यांना भीती वाटावं की नाही? त्यांना भीती वाटली नाही. त्या भूताकडे पाहिलं आणि त्याला म्हणले, पांडुरंगा तुझे सगळे रूप पाहिले पण हे असलं मी कधी पाहिलं नाही, तुला असले सुद्धा रूप धारण करता येतात. असं म्हणल्याबरोबर चमत्कार झाला महाराज. नामदेव महाराजांनी त्या शब्दानंच त्या भूताचा उद्धार झाला आणि त्या भूताच्या जागेवर प्रत्यक्ष भूतेश्वर म्हणून पांडुरंग उभा राहिला. कमरेवर हात देऊन त्यांनी प्रत्यक्ष भूताच्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन झालं. मग साधू संतांना जर भूतात पांडुरंग दिसला, त्यांना कुत्र्यात जर पांडुरंग दिसला, त्यांना जर बैलात पांडुरंग दिसला, त्यांना जर त्यांनी अशा पद्धतीने गाढवात पांडुरंग दिसला, त्यांना रेड्यात पांडुरंग दिसला, तुम्हाला भैरवनाथात पांडुरंग दिसणं काय, तुम्ही अशी काय जिन्नस आहात? मग त्यांना प्राणी मात्रात पांडुरंग दिसला आणि तुम्हाला त्यांनी महाराज भैरवनाथात आणि खंडोबात पांडुरंग दिसत नाही, तुम्हाला फक्त रिजेक्ट करायचं बस, एक नुसता पांडुरंगाचं भजन करायचं. अरे वाडवडिलांची परंपरा चालली ती कशाला त्यांनी घालवतोस? हा, ती पण त्यांनी चालू राहू दे ना. हा, पंढरीनाथाची त्यांनी वारी कोण करत नाही महाराज? वारी वारी करणार वारी करतोच. हा, म्हणून त्यांनी महाराज फार लोक असे कट्टरपणा त्यांनी दाखवायचा प्रयत्न करतात. मला एवढंच म्हणायचं, कट्टरपणाच जर दाखवायचा असला ना तर ओरिजिनल कट्टर व्हावं, ओरिजिनल कट्टर व्हावं. ते म्हणले स्वामी समर्थाचीच भक्ती करतात, गजानन महाराजाचीच भक्ती करतात, ते अमक्याचीच भक्ती करू दे ना बाबा. आज वेळ अशी येऊन ठेपलेली आहे की जो ज्या देवतेची भक्ती करतो तो फक्त धर्माला धरून करतो ना, करू दे ना त्याला. तू त्याच्यापासून जर त्याला बाजूला करशील तर धर्माची काय स्थिती निर्माण झाली आता? लोकांना काय करा ते करावंसच वाटत नाही लोकांना आता. हा महत्वाचा विचार आहे. हा, म्हणून त्यांनी महाराज जो ज्या पद्धतीनं आस्थेनं धर्म कार्य करत असेल, धर्म मार्गावर चालत असेल त्याला चालू द्या. हा, तुम्ही ते त्याला सांगा की बाबा ते तू करतोस ना, त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये एकच देव भरलेला आहे. माझा पांडुरंग त्यांनी सगळ्यांमध्ये गच्च भरलेला आहे, म्हणून त्याच्यात त्यांनी पांडुरंगालाच बघ असं तुम्ही सांगू शकता. फार महत्वाची गोष्ट आहे. ही देवीच्या दर्शनावरून चाललं एवढं सगळं.
ते सप्तशृंगी मातेच्या दर्शनाकरिता अशा पद्धतीने गेले. मला तळतळ ह्या गोष्टीची आली. आता तुमच्याकडे देवीचं मंदिर आहे आणि तुम्ही काय करता आहात? दिंडी घेऊन चालले. कोणाच्या नावाने दिंडी आहे? देवीच्या नावाने दिंडी आहे. मग आता देवीचा आणि त्या दिंडीचा काय संबंध आहे का? वारकरी संप्रदायाचा नियम पाहिला तर खरं सांगा तुम्ही मला, भैरवनाथाच्या नावाने दिंड्या नाहीत का? खंडोबाच्या नावाने दिंड्या नाहीत का? वेगवेगळ्या देवांच्या नावाने दिंड्या नाहीत का? मग वारकरी त्यांनी कोण आहे? तर ज्ञानोबरायांपासून पुढे वारकरी आहेत असं म्हणतात. मग त्यांनी हे काय देवी काय वारी करते का पंढरपूरची? मग तुम्ही रथात बसून देवी कसं काय नेता वारी करता? अरे हा भेद घालवा, तुमच्या मनातून हा भेद घालवा, याच्याकरता मला हे सांगायचं आहे. म्हणून ती देवी जरी असली ना तरी ती पण जगदंबा तीच त्यांनी महाराज, तोच पांडुरंग आहे, तिच्याच रूपाने त्यांनी महाराज तो प्रियूची प्राणेश्वरी, प्रियुनाम परमात्मन, प्राणेश्वरी म्हणजे भगवती, तो परमात्माच शक्तीच्या रूपानं प्रत्यक्ष विद्यमान आहे. तुमची नजर नीट करा, देव कॅन्सल करायच्या भानगडीत पडू नका. हा, तुमचे चष्मे त्यांनी नंबर तपासून घ्या, देव मात्र बाजूला करायच्या भानगडीत पडू नका. फार महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घेण्यासारखंच आहे. छत्रपती शिवरायांसारखे महापुरुष आणि ते त्यांनी महाराज भगवती जगदंबेची उपासना करतात. हा, त्यांना तुम्ही मानत नाहीत का? ते तुमचं आराध्य नाहीत का? म्हणून त्यांनी महाराज आपण भगवती जगदंबेची त्यांनी उपासना करतो, अंबाबाईची त्यांनी उपासना करतो. ही अंबिका आपल्याकरता त्यांनी आली, या स्थानावर वास्तव्य करते. तुम्ही म्हणले आम्ही कट्टर वारकरी आहोत, आमचा ना अंबाबाईचा काही संबंध नाही. आणि जर तुम्ही वारकऱ्यांनी अंबाबाईच्या मंदिरात जायचं बंद केलं काय होईल? तुम्हाला कळतं का माझं म्हणणं? फार महत्वाची गोष्ट सांगतोय महाराज. ते नरहरी सोनार होते, ते म्हणले मी शंकराचाच भक्त आहे, मी पांडुरंगाचं नाव सुद्धा घेणार नाही, त्याला बघणार सुद्धा, डोळ्याला पट्टी बांधून गेले महाराज तिथं. मग काय झालं, ते तपासायला लागले, ते माप घ्यायचं होतं ना त्याच्या कमरेचं, हाताला पिंडच लागली महादेवाची पिंड. अरे ही तर पिंडच आहे म्हणले महादेवाची. घाय घाय डोळ्याची पट्टी सोडली, परत कमरेवर त्याने हात देऊन उभा विठोबा त्यांनी दिसला. अरे म्हणे विठोबाच आहे. परत डोळ्याला पट्टी बांधली, परत पिंड हाताला लागली. मग ती पट्टी सोडून दिली. मग कळालं अरे हे शंकरन हा त्यांनी पांडुरंग दोन नाहीत, एकच आहेत. हा, असं ज्ञान झालं आणि मग मात्र त्यांनी भेदच मावळून गेला. तसं ही जगदंबा आणि पांडुरंग दोन नाहीत हे समजून घ्या आणि ते समजून त्यांनी अशा पद्धतीने त्याचं भजन करा. ते भजन भगवंतापर्यंत अशा पद्धतीने जाईल. पण भेद पोटात ठेवून जर त्यांनी अशा पद्धतीने भक्ती करीत राहिलो तर भगवंतापर्यंत ती जाणार नाही. म्हणून त्यांनी महाराज विठ्ठलपंत सप्तशृंगी मातेच्या दर्शनाकरिता गेले. ती त्यांनी भक्तांकरता उभी आहे. तिला 18 हात आहेत महाराज. हा, ती महिषासुराला मारण्याकरिता प्रत्यक्ष त्यांनी प्रगट झाली, असं तिचं वैभव आहे. भक्त जर संकटात पडले तर वरचीवर झेलून घेते, असं तिचं सामर्थ्य आहे. अशी जगदंबा तिचं दर्शन अशा पद्धतीने घेतलं. वणीगडावरती, वणी गाव आहे महाराज आणि सप्तशृंगी गड हा उंच आहे. वणी गावामध्ये वणीची देवी आहे. हा, तिथं गावामध्ये देवीचं मंदिर आहे. आमचे स्वामीजी त्या दर्शनाला त्यांनी जायचे, आम्ही पण त्यांनी दर्शन घेण्याकरिता गेलो होतो. गावामध्ये त्यांनी देवीचं मंदिर आहे आणि वरती त्यांनी अशा पद्धतीने सप्तशृंगी, सप्तशृंग म्हणजे 7 त्यांनी महाराज असे टोकं आहेत मोठे मोठे, सप्तशृंग त्याला म्हणतात. आणि त्या सप्तशृंगामध्ये त्यांनी भगवती अशा पद्धतीने उभी आहे. हा, ती पण उंच शिखरावर उभी आहे, फार उंच होती. तिथं भक्तांनी त्यांनी अशा पद्धतीने तिला आळवलं, बाई फार उंच त्यांनी बसली, जरा खाली आहे. मग उंच टोकावरून ती मध्यस्थानावर आली आणि मग सगळे लोक जाऊ शकतात अशी अवस्था तिथे झाली. सप्तशृंगी तिथे वास्तव्य करते, दर्शन त्यांनी घेतलं.